तुम्ही आज जो मोर्चा पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयावर आलेला आहे, आपल्याला जी बालविकास याच्याकडून जो नोटीस आलेली आहे त्या संदर्भात आपण काय सांगाल?
जसं आम्ही 4 डिसेंबरपासून संपावर आहे, तर आता जवळजवळ 35-36 दिवस झाले, परंतु शासनाने कुठलीही दखल घेतली नाही आमची आणि फक्त आम्हाला आश्वासन दिले. तर आम्ही आता आश्वासन नाही तर आम्हाला लेखी पाहिजे. तसेच आम्हाला आता आज हजर व्हा, उद्या हजर व्हा आणि बचत गटामार्फतही नोटीस दिल्या का तुम्ही सेविकेचं ऐकू नका, तुम्ही आहार वाटप करा. त्यांना पण दोन दोन नोटीस झाल्या. आणि ज्या आता सिनियर लोक ऐकत नाही, पण ज्या नवीन मदतनीस आहेत ना त्यांना त्यांनी नोटीस दिल्या. एक नोटीस दिली, घरावर नोटीस लावतात आणि त्या नोटीसमध्ये नाव सुद्धा नाही. घरावर नोटीस लावणे हा काय कुठला त्यांचा कायदा आहे का? आणि कोर्टाने आम्हाला 2 वर्ष झाले, कोर्टाने आम्हाला ग्रॅज्युएटी द्या, पेन्शन द्या असा निर्णय दिलाय, परंतु हे शासन आमचा अजूनही त्या कोर्टाच्या न्यायालयाचा अपमान करतात. तर आम्ही संघटनेमार्फत आम्हाला असं वाटतं की त्यांनी न्यायालयाचा अपमान करतात म्हणून त्यांच्यावर केस टाकावी असं आमचं म्हणणं आहे.
सर, हा जो आज संप के पुकारला आहे अंगणवाडी सेविकेंनी, हा काय मागण्या आहेत आपल्या, काय सांगाल?
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, त्यांना जगण्याइतकं मानधनवाढ द्या, त्यांना मिळणाऱ्या मानधनाच्या 50% पेन्शन द्या आणि त्यांना कामासाठी चांगल्या प्रतीचा मोबाईल द्या, लाभार्थ्यांना चांगल्या प्रतीचा आहार द्या. या मागण्यासाठी हा मोर्चा आहे. हा संप आमचा 4 डिसेंबरपासून सुरू आहे. 4 डिसेंबरपासून आम्ही संप आंदोलन करून जेलभरो करूनसुद्धा सरकार आणि प्रशासनाचं लक्ष आमच्याकडं नाही, म्हणून आम्ही 3 जानेवारीला सावित्रीबाईच्या लेखी सर्व आझाद मैदानामध्ये जमलो. परंतु आम्हाला त्या दिवशी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आमची भेट घेऊ शकलेसुद्धा नाही. म्हणून आम्ही 4 तारखेला तिथे पूर्ण दिवसभर आणि 3 तारखेची रात्रभर आम्ही तिथे बसून राहिलो. मात्र भेट घडली, पण भेट घडून ते आम्हाला मानधनवाढ देण्याच्या तयारीत नाहीत. पेन्शनचा प्रश्न सोडवू आणि ग्रॅज्युएटचा प्रश्न सोडवू असे आश्वासनं देतात, मात्र ठोस निर्णय घेत नाहीत. त्यामुळं हा संप पुढे चालूच राहील आणि यापुढे कितीही कारवाई केली तर संप चालूच राहणार आहे. वेळ आली तर आता निवडणुका समोर आल्या, या निवडणुकामध्ये आम्ही कोणत्याच पक्षाला मतदान करणार नाही. आम्ही मतदानावर बहिष्कार करणार आहे. कारण आता अंगणवाडी कर्मचारी आणि आशा कर्मचारी, गटप्रवर्तक आशा कर्मचारी यांचासुद्धा संप 12 तारखेपासून आहे आणि 12 तारखेपासून महिला बालविकास विभाग आणि आरोग्य विभाग येथे काम करणारे कर्मचारी जर संपवत असेल तर दोन्ही विभाग ठप्प होतील आणि मग यांना झल पोचेल. आणि मग आम्ही एक विचार करतो की अंगणवाडी कर्मचाऱ्यांची वारी मुख्यमंत्र्याच्या दारी हे आम्ही नियोजन करतो. दुसरं, गटप्रवर्तक आशा स्वयंसेवकांची वारी मुख्यमंत्र्याच्या कार्यालयाच्या दारी असं आम्ही विचार करून आम्ही शहापूरवरून आम्ही तो नियोजन करण्याचा प्रयत्न आहे आणि तो नियोजन मुख्यमंत्र्याच्या घरापर्यंत आम्ही घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही असा आम्ही पूर्णपणे निर्धार केलेला आहे.